नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत कोमल रामेश्वर आवारे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. यांना 1.5 वर्षानंतर नॅचरल प्रेग्नन्सीद्वारे नॉर्मल डिलिव्हरीद्वारे मुलगी झाली. अत्यंत आनंदाचा दिवस हा त्यांच्यासाठी आहे. हा जो त्यांचा प्रवास होता, त्यांना बऱ्याच ठिकाणी सिझरचं सांगितलं होतं डॉक्टरांनी, परंतु Dr. Yogesh Shinde सरांच्या ट्रीटमेंटमुळे त्यांचं नॉर्मल डिलिव्हरी झाली. ते कुटुंब पूर्ण आनंदात आहे. दादा, आपलं नाव सांगा, पत्ता.
रामेश्वर आवड. हॅलो.
हा बोला. रामेश्वर.
रामेश्वर आवड.
पत्ता कुठं राहता तुम्ही?
केसापूर.
केसापुरी. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दाखवलं तुम्ही, तुम्हाला सीझर सांगितलं होतं है ना?
हो.
मग आपल्या इथं सीझर नाही, नॉर्मल डिलिव्हरी झाली. तुम्हाला कसं वाटतंय आता?
चांगला वाटतं.
सगळं व्यवस्थित झालं?
हो.
ताई, तुम्ही काय बोलला? कसं वाटतंय ताई, नॉर्मल डिलिव्हरी झाली, तुम्ही आई झालात, मुलगी झाली, कन्यारत्न झालं, तुम्हाला बरं वाटतंय ना?
चांगलं वाटतंय. छान वाटतं.
आता सीझर सांगितलं होतं, तुम्ही खूप घाबरला होता सुरुवातीला, नॉर्मल व्यवस्थित झालं.
हो.
कसं वाटलं? पूर्ण स्टाफ, ट्रीटमेंट सरांची कशी वाटली?
चांगली आहे.
खूप चांगली आहे, स्टाफ बी चांगला आहे.
हो. हो.
ताई, तुम्ही दोन शब्द बोलणार?
आम्हाला म्हणजे यश भेटलं, यश भेटलं आम्हाला.
हा,
नॉर्मल डिलिव्हरी झाली, कारण काही सिजर नाही झालं, त्याच्यामुळे खूप चांगलं झालं.
बरोबर, खूप चांगली गोष्ट.
त्याच्यामुळे आम्हाला काही
नाही तर पेशंट घाबरतो, सीझर म्हणलं की पैशाचा हुर्दंग लागतो, बऱ्याच अडचणी असतात.
हो, पैसे लागते, बरेच अडचणी असते ना, त्याच्यामुळे मग आता आम्हाला यश आलं आमच्या हाताला. आम्हाला खूप आनंदाचा दिवस आला.
सरांचे आभार दोन शब्द.
सरांच्या ऐवजी धन्यवाद सर.
नॉर्मल केल्याबद्दल. ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि मम्मी परिवाराच्या वतीनं या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.